नमस्कार लाडक्या बहिणींनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्या अशा स्त्रिया आहेत, कोणत्या अशा महिला आहेत ज्यांनी Ekyc करायची नाही आणि अशा कोणत्या महिला आहेत ज्यांनी Ekyc केली तर त्यांची योजना बंद होते, त्यांना लाभ मिळणार बंद होतं. म्हणजे कोणत्या अशा योजना, अ, कोणत्या अशा महिला आहेत की त्यांची योजनाच बंद होते Ekyc मुळं. आता तुम्हाला माहिती, सरकारने सगळ्यांनाच कंपल्सरी Ekyc करायला सांगितलंय, म्हणजे Ekyc करावीच लागेल. मात्र अशा कोणत्या महिला आहेत की त्यांना Ekyc मधून सूट भेटली आहे. सूट भेटली म्हणजे कशी, तर मी तुम्हाला अशा सहा प्रकारच्या महिला सांगणार आहे. त्यामध्ये तुम्ही आहात का बघा, ज्यांच्यामध्ये तुम्ही त्या सहा प्रकारामध्ये जर तुम्ही Ekyc केली तर एकतर तुमचा लाभ बंद होऊन जाईल किंवा तुम्हाला Ekyc करायची गरज नाही. मग बघा, आता तुम्हाला विषयाला सुरुवात करतो. Ekyc महत्त्वाचे मुद्दे लाडकी बहीण योजना आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणालाही Ekyc करावी लागेल. प्रत्येक लाडक्या बहिणींना Ekyc अनिवार्य आहे, मात्र त्या सहा प्रकारे सोडून. वेबसाईटवर जाऊन आधार प्लस ओ टी पी यशस्वी असल्यास पॉपअप जे आहे दिसतो. सरकारचे सर्व नियम तुम्हाला माहीत आहेत, याबद्दल मी कोणतीही शंका व्यक्त करत नाही. मात्र असे कोणत्या लाडक्या बहिणी आहेत सहा प्रकारच्या, त्यांच्यासाठी सरकारचे नियम शिथिल आहेत आणि अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांनी स्वतःच Ekyc करायची गरज नाहीये, कारण तुम्ही अडकल्या जाणार आहात. त्याचं कारण हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सहा प्रकारच्या लाडक्या बहीण आणि त्याच्यानंतर सूचना, या सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या डोळ्यात अंजन पडेल आणि तुम्हाला यापासून वाचायचं का बघा फसायचं हे तुम्हाला लक्षात येईल. सुरुवात करू. बघा, ज्यांना Ekyc करूनही फायदा नाही अशा सहा प्रकारच्या लाडक्या बहिणी. माहेर प्लस सासर दोन्ही रॅशन कार्डवर नाव. बघा, माहेरच्याही रॅशन कार्डवर नाव आहे, सासरच्याही रॅशन कार्डवर नाव आहे. मग Ekyc करायची तर नेमकी कशी करायची, वडिलांची करायची का नवऱ्याची करायची, हे तुम्हाला ऑलरेडी पहिले एकदा डिसाईड करावं लागेल. कारण तुम्हाला एक नाव उडवावं लागेल. जर दोन्ही नाव दिसतील तर मात्र तुमचा फॉर्म बाद झाला असं समजा. एकतर माहेरच्या रॅशन कार्डवर नाव पाहिजे, नाहीतर सासरच्या पाहिजे. एक तर वडिलांची Ekyc म्हणजेच काय, तर एक तर पतीची Ekyc, एक दोघांपैकी एक तर तुम्हाला करावीच लागेल, कंपल्सरी करावीच लागेल. मग कोणाची करणार आहात हा निर्णय तुम्ही आज ठरवायचा आणि यानंतर मात्र एक नाव उडवायचं. पतीची करणार असेल तर तिकडचं वडिलांकडचं नाव उडवायचं आणि वडिलांची करायची असेल तर पतीचं नाव उडवायचं. दोन्हीही तुम्हाला जर सोबत ठेवायचे असतील तर तुमचा Ekyc चा काहीच फायदा नाहीये, उलट तुम्हाला लाभ बंद होऊ शकतो, कारण दोन्ही दोन्ही ठिकाणी हे चालत नाही. दोन नंबरचा मुद्दा बघा, घरचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त. आता तुम्ही म्हणाल माझं वार्षिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नाहीये सर, मात्र तुमच्या मिस्टरांचं किंवा अविवाहित महिलांच्या तुमच्या, अ, वडिलांचं उत्पन्न वार्षिक अडीच लाखापेक्षा जर जास्त येत असेल तरी तुम्ही तिथे फसलात म्हणून समजा. कारण सरकारने यावेळेस नवीन नियम काढला दोन्हीही म्हणजेच काय, विवाहित असो का अविवाहित असो, पतीचा असो का वडिलांचा असो, तुम्हाला कंपल्सरी Ekyc करायचं आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. मग त्यांचं उत्पन्न जरी अडीच लाखापेक्षा जास्त असेल तरी मात्र तुम्हाला योजनेचा लाभ बंद होऊन जाईल आणि तुम्ही योजनेमध्ये अपात्र ठरताल. मग या महिलांनी काय करायचं, तर या महिलांनी सुद्धा Ekyc करून फायदाच नाही. कारण जर समजा यांनी Ekyc केलं जरी तरी त्यांना पैसे भेटणार नाही, लाभ भेटणार नाही. या उलट तुमचं उत्पन्न जास्त असेल म्हणून तुम्ही असताना सुद्धा Ekyc कशी केली म्हणून उलट यांना कचाट्यात पकडण्याचा प्रयत्नही होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे इथे आपल्याला उत्पन्नाचा काही Ekyc चा काही प्रश्न उद्भवत नाही. नंतर बघा तीन नंबरचं, एका एकाच कुटुंबातील दोन प्लस अधिक महिलांनी लाभ घेतल्यास. आता सरकारचा निर्णय आहे, ठामपणे सांगितलं आहे, यावर एक उत्पन्नाचं जे आहे एक मार्ग आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. सरकारने ऑलरेडी सांगितलं आहे की तुम्ही दोन प्लस म्हणजे एका कुटुंबात एक दोन महिला लाभ घेऊ शकतात, तिसरी महिला लाभ घेऊ शकत नाही. मात्र तुम्ही अजूनही दोन सुना आणि एक सासू जर एकाच कुटुंबात लाभ घेत असाल तर मात्र त्या महिलांनी आपल्याला समजून घ्यावं लागेल की इथं आपण कचाट्यात सापडलो आहोत. जर आपण Ekyc केली तर मात्र एकीचा लाभ बंद होणार आहे. मात्र यावर एक उपाय आहे, तो म्हणजे व्ही आर एसचा. म्हणजेच काय, तर एका महिलेनं स्वतंत्र रेशन कार्ड स्वतःच्या नवऱ्याच्या नावानं तयार करायचं आणि तिथे सरकारने त्याला मुभा दिली आहे. म्हणजेच काय, तर सरकारने या गोष्टीला मुभा दिली आहे की तुम्ही एकाच कुटुंबात तिघी असाल तर एक रेशन कार्ड स्वतंत्र बनवा आणि त्या रेशन कार्डवर जे आहे त्या महिलेला लाभ द्या. मग इथं अशा महिलांना फायदा आहे. नाहीतर एकाच कुटुंबात तिघी आहेत, एकाच रेशनवर तिघी आहेत, तरी लाभ तिघी घेतात, मग तिथे मात्र आपल्याला अवघड आहे. बघा चार नंबरचा मुद्दा, आधार आणि बँक खात्यावरील नाव वेगवेगळे. म्हणजे काय, तर तुमच्या आधार कार्डवर नाव समजा राणी असेल आणि बँक खात्यावर नाव जे आहे सोनी असेल, तर अशा महिलांना सुद्धा जे आहे प्रॉब्लेम येऊ शकतो. कारण कसं आहे, आधार कार्डवर आणि बँक खात्यावर Ekyc करताना बँक खातं, आधार कार्ड आपल्याला ह्या गोष्टी महत्त्वाच्याच असतात, कारण बँक खात्यात तुमचे पैसे डेबिट होतात, आधार कार्डवरून Ekyc होते. तर ह्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला लक्षात पाहिजे. आणि जर अशा पद्धतीचं आपलं काही असेलच तर आजच फॉर्म दुरुस्ती टाकून आधार कार्डचं किंवा बँकेचं नाव जे आहे करेक्ट केलं पाहिजे. जर बँकेचं चुकीचं नाव असेल तर बँकेत जाऊन करेक्ट केलं पाहिजे. आधार कार्डचं चुकीचं असेल तर मात्र फॉर्म दुरुस्तीला टाकून आधार कार्डचं करेक्ट केलं पाहिजे. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या पाहिजे. नंबर पाच, एक मिनिट.
नंबर पाच जे आहे, आधारवरील पत्ता व इतर कागदपत्रांचा पत्ता वेगळा. म्हणजेच काय, तर आधारचा पत्ता तुमचा एक असेल आणि इतर कागदपत्राचा पत्ता एक असेल तर तुम्हाला ओरिजिनल पत्ता कोणता आहे हे मात्र पहिले ठरवायचं आहे आणि इतर कागदपत्रांचा पत्ता आणि आधारचा पत्ता सिमिलर करायचा आहे. आता हा निर्णय मी तुम्हाला नियम सांगितला, मात्र एवढा काही इम्पॉर्टन्स नाही या नियमाला, मात्र आधार कार्डचा पत्ता तुमचा खरा असला पाहिजे एवढं मात्र नक्की आहे. यानंतर मात्र सगळ्यात शेवटचं सरकारी नोकरीतील महिला. आता सरकारी नोकरीतील महिलांनी Ekyc का करू नये, तर तुमच्याकडून पैसे वापस घ्यायची भीती सरकारकडे सरकार घेऊ शकतं बघा, कारण तुम्ही सरकारी नोकरीत आहात हे सगळ्यात मोठा जे आहे तुम्ही सरकारपासून माहिती लपवली असं होतं, कारण तुम्ही नोकरीतसुद्धा सरकारच्या आहात आणि लाडकीसुद्धा घेत आहेत आणि यावर सरकार जे आहे तुमचे पैसे परत घेऊ शकतं. म्हणजे जे काय आतापर्यंत अठरा वीस हजार एकवीस हजार जे काही आले तर ते पैसे परत घेऊ शकतं. यासाठी तुम्ही Ekyc न केलेलं बरं. Ekyc जर करताल आणि सरकारी नोकरीचे तुमचे जे काही वीस पंचवीस हजार तीस हजार पगार असणाऱ्या नोकरदार आहात आणि तुम्ही Ekyc केलं तर मात्र तुम्ही पकडल्या जाल आणि पकडल्या गेल्यानंतर मात्र तुमचे सगळे हप्ते जे आहे सरकार वापस घेणार. जसं मागं आपण बघितलं होतं, महिला सर्व सरकारी कर्मचाऱ्यांकडून सरकारने थेट वसुली केली, थेट वसुली केली, त्यांच्या पगारीतून लाडक्या बहिणीचे हप्ते कपात केले आणि यानंतर मात्र त्यांना आणखीनही काहीतरी दंड देण्यात आलेला होता. आता मला तो तेवढा आठवत नाही. मात्र याबद्दल जर तुम्ही अजूनही या गोष्टीत असेल तर मात्र तुम्ही सावध होणं आवश्यक आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता इतर सूचनामध्येच काय काय येतं बघा, या सहा पद्धतीच्या लाडक्या बहिणींना तर आहेच. इतर सूचनामध्ये पती वडील हयात नसलेल्या महिलांसाठी लवकरच अपडेट येणार आहे. किंवा कारण प्रॉब्लेम काय होतो, माझे पती हयात नाहीत, माझे वडील हयात नाहीत, मग मी कोणाची Ekyc करू शकते, हा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित होतो. कारण बऱ्याच लाडक्या बहिणींचे पती हयात नसतात आणि वडील हयात नसतात. जर समजा वडील पती हयात नसेल आणि ते विधवा असतील तर वडिलांच्या नावाने करू शकतात, इथपर्यंत मुभा आहे. मात्र वडीलही हयात नाहीत आणि पती हयात नाहीत तर मात्र त्यांना अवघड आहे. आणि अशी महिला आहे जी अविवाहित आहे मात्र वडीलही हयात नाही येतं, मग तिनं कोणाच्या नावानं करायचं, हा याबद्दल जे आहे सरकार ऑफलाईन Ekyc किंवा छोट्या चुका ऑफलाईन Ekyc किंवा दुसरा काही मार्ग जे आहे काढू शकतं. बघा लाडक्या बहिणींनो, छोट्या चुका ज्या आहेत तर पंधराशे रुपयाचा लाभ आपला थांबू शकतात. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मोठा नाही व्हायला पाहिजे. हा व्हिडिओ तुमच्या एकूण डोळ्यात अंजन घालण्यासाठी काढलेला आहे की बाबा या सहा पद्धतीच्या लाडक्या बहिणींनो तुम्ही न केलेलंही चांगलं Ekyc, कारण तुम्हाला नंतर मग सरकारी वसुली द्यावं लागेल. यानंतर मात्र बाकीच्या लाडक्या बहिणींनी Ekyc साठी काही थोडं शांत थांबलेलं चांगलं. दोन महिन्याची वेळ आहे. पती वडील हयात नसलेल्या महिला पॅनिक होत आहेत, कोणाचं करावं, त्यांच्यासाठी थोडं थांबा. काही ना काहीतरी सरकारकडून या त्रुटीवर जे आहे निर्णय येणारच आहे आणि मी तुमच्यापर्यंत आणणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांना शेअर करा लाडक्या बहिणींना. यानंतर मात्र काहीतरी हाईपचं बटन आहे, त्याला क्लिक करा आणि तो भेटल्यास व्हिडिओला स चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील भागात.